नमस्ते, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून खूप स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, लिपिक पदाची तयारी करत असणाऱ्या बॉम्बे हायकोर्ट लिपिक पद असन, जिल्हा कोर्ट लिपिक असन, न्यायालयीन भरती प्रक्रियेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी खूप आनंदाची बातमी असेल मित्रांनो. कारण का आत्ताच बॉम्बे हायकोर्ट पदाचा लिपिकचा निकाल लागला, त्यामध्ये बऱ्याच विद्यार्थ्यांचं काम झालं नाही, म्हणजे नैराश्य निर्माण झालं. त्याचबरोबर जिल्हा कोर्ट लिपिकमध्ये बरेच विद्यार्थी मुलाखतीपर्यंत जाऊन सुद्धा त्या मुलांचे कामं झाले नाहीत, मुलांना भरती प्रक्रियेतून बाहेर पडावं लागलं. बऱ्याच विद्यार्थ्यांना कागदपत्रामधून बाहेर पडावं लागलं, तर बऱ्याच विद्यार्थ्यांना मुलाखतीमधून बाहेर पडावं लागलं. मात्र या ठिकाणी आता उच्च न्यायालय व जिल्हा न्यायालय लिपिक भरती 2026 एक नवीन भरती आपल्यासाठी येऊ शकते मित्रांनो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे का बऱ्याच विद्यार्थी विचारणा करत आहेत, हे स्क्रीनशॉट आपल्या ग्रुपवरती पण टाकले जात आहेत, ही फोटो आपल्या ग्रुपवरती येतोय, आपल्या सगळीकडे पर्सनली मेसेजला पण विद्यार्थी ते पाठवत आहेत. कोर्टात पुन्हा 5223 लिपिकाच्या जागा भरणार का का भरणार नाही, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे. जर नवीन असाल तर कोर्ट भरती लिपिक पदाची तयारी जर करत असाल तर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का रोज रोजची नवनवीन अपडेट आपल्याला या ठिकाणी कोर्ट भरती संदर्भात असेल, पोलीस भरती संदर्भात असेल, वनरक्षक असेल, राज्योत्पन्न मिळत जाते. इव्हन सर्वच प्रकारच्या स्पर्धा परीक्षेबाबत आपल्याला या ठिकाणी अपडेट मिळत असतात, त्यामुळे सर्वांनी चॅनलला लगेच फॉलो करून घ्या. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना मी सांगेन का जिल्हा कोर्ट लिपिकाच्या सुद्धा जागा येणार का, हायकोर्टच्या जागा असणार का जिल्हा लिपिकच्या जागा असणार, हे सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो लक्षात ठेवा, ज्या भरती प्रक्रिया आता झाली होती जिल्हा कोर्टची सर्व 34 जे काही जेवढे जिल्हे आहेत 34, 35, 36 त्या सगळ्या ठिकाणची झाली होती. 3500 लिपिक त्या ठिकाणी भरले गेले, त्यामधली स्पर्धा वेगळी होती. आता बॉम्बे हायकोर्टला जे लिपिक पदाची झाली त्यामधली स्पर्धा वेगळी आहे आणि ही जी भरती प्रक्रिया येईल यामधली स्पर्धा वेगळी आहे. असं तुम्ही म्हणाल असं कसं काय, ही जी येणार आहे हे भारतीय न्याय विभाग सॉरी म्हणजे राज्य न्याय विभागाचे न्यायिक पदाची पदं असणार ती, म्हणजे ही एकत्रितरित्या भरली जाणारी पदं असतील, ह्या खंडपीठाअंतर्गत हायकोर्टाअंतर्गत भरली जाणारी पदं असतील आणि त्यानुसार मग ते त्या ठिकाणी ते पदं डिवाइड होतील. आलं लक्षामध्ये? कोर्ट लिपिक जाहिरात आणि पात्रता काय आहे मित्रांनो, कोर्ट लिपिक पदाची जाहिरात केव्हा येणार, त्याची पात्रता काय आहे, पात्रता मी सेपरेट व्हिडिओ बनवेल. पात्रता तरी पण सांगतो काहीच नाही मित्रांनो, ओनली ग्रॅज्युएशन आणि 30 मराठी, 30 इंग्लिश आणि 40 इंग्लिश एवढं जरी पात्र असणार, आणि पात्रता याच्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे आपला अभ्यास खूप असणं गरजेचं आहे, कारण की यामध्ये स्किल टेस्टला फार महत्त्व आहे, त्यामुळे स्किल सुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे, नुसतं सर्टिफिकेट असून या ठिकाणी चालत नाही. तर मित्रांनो, कोर्टात पुन्हा 5223 पदाची जी लिपिक भरती होणार आहे, ह्या लिपिक भरती संदर्भात आपण थोडक्यात एक महत्त्वपूर्ण माहिती या ठिकाणी पाहू. हे जे कात्रण आहे, हे कात्रण भरपूर दिवस झाले सगळेजण या ठिकाणी पाठवत होते. मित्रांनो, याच्यामधलं मी बाकीच्या काही बऱ्याच गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहे, मी डायरेक्टली विषयावरती जातो. विषय काय सांगितलेला आहे पाहू शकता आपण. Learn government लक्षामध्ये government pleader state that high level committee has granted approval to the creation of 5223 post of typist. Now the proposal will have to be submitted in the winter session before both the houses and sanction is to be obtained. Stand over to 5th January 2026. असं या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी काय केलेलं सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे त्यांनी का जे विद्वान सरकारी वकील आहे त्या वकिलांनी असं त्यांचं म्हणणं असं आहे की जी काही समिती नेमलेली आहे आणि जी उच्च न्यायालयाची जी उच्चस्तरीय समिती, त्या समितीने सांगितलेलं आहे का उच्च न्यायालयाकडून महाराष्ट्र राज्याकरता न्याय विभागांतर्गत जिल्हा कोर्ट असेल, उच्च न्यायालय असेल, खंडपीठ असेल, याच्या अंतर्गत 5233 क्लर्कच्या पोस्टला मान्यता देण्यात आलेली आहे. इकडून मान्यता दिलेली आहे, परंतु त्या भरती प्रक्रियेला वित्त विभागाची मान्यता म्हणजेच न्याय विभागांतर्गत वित्त विभागाच्या मान्यतेसाठी जे काही विंटर सेशन म्हणजे हिवाळी अधिवेशन होईल, त्या हिवाळी अधिवेशन before both the houses of sanction, म्हणजे बोथ हाऊसेस म्हणजे विधानसभा विधान म्हणजे दोन्ही जे काही हाऊस आहेत हिवाळी अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहामधून त्याला मान्यता मिळाल्यानंतर त्याची भरती प्रक्रियेची सुरुवात होईल. आणि ह्या गोष्टीला वेळ असणार आहे 5 जानेवारी 2026, म्हणजे आपल्याला 5 जानेवारी 2026 पर्यंत त्याची वेट करावी लागणार आहे. म्हणजेच जी भरती प्रक्रिया 5223 इंस्टाग्राम, टेलिग्राम, व्हॉट्सअप, युट्यूब तुम्ही सगळीकडे जे काय पाहता ही भरती प्रक्रिया आत्ता थेट चालू होणार नाही. म्हणजे 25 मध्ये तिचा विषय संपला. हिवाळी अधिवेशन तुम्हाला माहिती कधी असतं? हिवाळ्यात असतं, म्हणजेच ते येणार आहे डिसेंबर जानेवारी मध्ये ते अधिवेशन असतं, बरोबर? डिसेंबर जानेवारी मध्ये, म्हणजे डिसेंबर मध्ये ते अधिवेशन एंडिंगला होईल, त्याच्यामध्ये दोन्ही सभागृहाकडून मान्यता मिळेल. त्यानंतर 5 जानेवारीला तुम्हाला त्या ठिकाणी काय करावं लागणार मित्रांनो, त्यापर्यंत प्रतीक्षा पाहावं लागणार आहे. त्याच्यानंतर लक्षात ठेवा, याला ज्या ज्या वेळेस याला मंजुरी मिळेल त्यानंतरच ती भरती प्रक्रिया सुरू होईल. म्हणजे आज रोजी तुम्ही जे काय 5223 5223 घेऊन नाचत होते किंवा जे जे घेऊ कारण आपण बोलत होतो, आपण सगळीकडे सर 5223 येणार, 5223 येणार नाही, लगेच येणार नाही, हे मी आधीही सांगितलं होतं. आता जिल्हा कोर्टची जशी भरती प्रक्रिया झाली ही दर 5 वर्षांनी होती बाळांनो, ही आता भरती प्रक्रिया ही होणार नाही, लक्षात ठेवा. ही 29लाच जाईल, दर 4-5 वर्षांनी ती भरती प्रक्रिया होते. ह्या ज्या जागा आहेत 5223, ह्या जागा वेगळ्या स्वरूपातल्या जागा आहेत मित्रांनो, या जागा येतीलच, परंतु हिवाळी अधिवेशनामध्ये दोन्ही सभागृहांची त्याला मान्यता मिळून वित्त विभाग मान्यता मिळाल्यानंतर याचं रूपांतर भरती प्रक्रियेत होऊन ऑन रिक्रुटमेंटमध्ये होईल. आणि 5 याची वाट पाहावी लागणार आहे आपल्याला तब्बल 5 जानेवारीपर्यंत. 5 जानेवारीला ज्यावेळेस होईल त्याच्यानंतर आपल्याला मान्यता मिळेल, आपल्याला समजेल आणि त्यानंतर आपल्या या ठिकाणी काय होणार मित्रांनो, या ठिकाणी खऱ्या अर्थाने हे होणार. जे काही याचिका टाकली होती, जी काही माहितीचा अधिकारांतर्गत त्याच्यानुसार ही माहिती आलेली आहे, त्या व्यक्तींचे नावं पण वरती आहे, परंतु काही गोपनीयवरची माहिती त्यामुळे मी सगळीच माहिती तुम्हाला त्या ठिकाणी दाखवत नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं मला तुम्हाला एक सांगायचं आहे की या ठिकाणी बाळांनो ते झालं, मी तुमचा 1 मिनिट वेळ घेतो, फक्त 1 मिनिट वेळ द्या माझा, क्षमस्व. मित्रांनो, आपण जर पोलीस भरतीची तयारी करत असाल, महाराष्ट्रातील पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी 2025-26 साठी अतिशय महत्त्वाचं पोलीस भरती सर्व अजूनही पण माहिती सांगायची मला कोर्ट भरती संदर्भातली वेट. पोलीस भरती सर्व प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणासहित आले मित्रांनो. 15,500 प्लस प्रश्नांचा समावेश असणार महाराष्ट्रातील अग्रगण्य अकॅडमी व नामवंत लेखक यांचा सर्व प्रश्न संच एकाच पुस्तकात, हजारो विद्यार्थ्यांचं भविष्य घडवणाऱ्या 53 अधिक शिक्षकांचं मार्गदर्शन एकाच पुस्तकात आहे. महाराष्ट्रातील 53 नामांकित अकॅडमीच्या प्रश्नपत्रिकेचा समावेश असणार, महाराष्ट्रातील प्रमुख विक्रेत्यांकडे उपलब्ध असणार आणि महाराष्ट्रातील सर्व महत्वाच्या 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 अकॅडमींच्या महत्वाच्या संचालकांचे म्हणजे लेखकांकडून आलेलं अतिशय महत्वाचं असं पुस्तक आहे. हे पुस्तक आहे मित्रांनो राजकुमार महानवर सर संपादित यशोदा पब्लिकेशनचं हे पुस्तक आहे. तुम्ही हे पुस्तक खरेदी करू शकता. हे पुस्तक खरेदी करण्यास शकता 9689451560 9370799002 या नंबरला तुम्ही संपर्क करू शकता. आणि महाराष्ट्रातील 53 नामांकित अकॅडमीच्या संपूर्ण महाराष्ट्रातील ज्ञानाच्या भराव आधारित असणारे हे पुस्तक तुम्ही खरेदी करू शकता. एवढ्या अकॅडमी आहेत, त्या अकॅडमीचे 2-2 3-3 पेपर आहे. जरी पेपर संभाव्य असतील तरी ते पेपर अतिशय छान असतील, कारण का ते पेपर हे अकॅडमीच्या प्रत्येक वेगवेगळ्या अकॅडमीच्या शिक्षकांनी बनवलेले आहेत. आपण तसं पण भरपूर अकॅडमीचे पेपर घेण्यासाठी उत्सुक असतो, तर सगळ्या अकॅडमीचे पेपर तुम्हाला ह्या पुस्तकामध्ये भेटतील. असं एकदम सुंदर असं पुस्तक आहे, तुम्ही खरेदी करू शकता. मित्रांनो, आपल्या मुख्य विषयाकडे येतो मी पुन्हा एकदा. आता जिल्हा कोर्ट लिपिकच्या संदर्भात बोलायचं झालं तर जिल्हा कोर्ट लिपिकच्या संदर्भात सांगायचं झालं तर जिल्हा कोर्ट लिपिकची भरती डायरेक्टली जशी आता रेग्युलर सगळ्या जिल्ह्यांच्या जागा आल्या होत्या अशी भरती 5 वर्षातून एकदा येते, मधी ती भरती येत नाही. हे मी तुम्हाला आजच सांगतोय, लक्षामध्ये. ती भरती तब्बल 5 वर्षातून येते, कळतंय मी काय सांगतो, तब्बल 5 वर्षातून ती भरती येते. आधीमध्ये ती भरती प्रक्रिया होत नाही किंवा आधीमध्ये ती भरती प्रक्रिया येत नाही. मात्र मध्ये ऐका, ज्या विद्यार्थ्यांची टायपिंग आहे, जे विद्यार्थी हायकोर्टला बाद झाले किंवा इतर परीक्षेला बाद झाले, बाळांनो तुमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी का एक गोष्ट लक्षात ठेवा की आज या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की बॉम्बे हायकोर्टच्या जशा लिपिकच्या जागा 150, तशा बाकीचे खंडपीठ आहेत त्यांच्या जागा येतात. सर्किट बेंच झाले आता, त्याला पण खंडपीठ म्हणून मान्यता मिळणार आहे लवकर, त्याच्या जागा येतील. इव्हन इतर वेळेस सफाई कामगाराच्या जागा असतील, चपराशी जागा असेल, कंत्राटी बेसवरती असन, हे कंटिन्यू चालू असते. न्यायालयीन भरती प्रक्रिया कंपल्सरी कंटिन्यू चालू असते, लक्षात ठेवा. हायकोर्ट असन, खंडपीठ असन, छत्रपती संभाजीनगर खंडपीठ असन, नागपूर खंडपीठ असन, यांच्यामध्ये पण लिपिक पदाची जागा येत असतात. त्याच्यामुळे लिपिक पदाची जाहिरात किंवा लिपिक पदाच्या जागांवाल्याने अजिबात नाराज व्हायचं काही कारण नाही. ओके, ठीक आहे मित्रांनो, आपण लवकरच या संदर्भातली महत्वाची काय अपडेट आली तर घेऊन येणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे ह्या 5223 लिपिक पदाच्या जागेसाठी आपण लवकरच तुमच्यासाठी कोर्स स्वस्तात मस्त, ज्यावेळेस तुम्ही पाहिला होता अतिशय कमी शुल्कात टेस्ट सिरीज, ज्या आत्ताच्या तुम्हाला जिल्हा कोर्ट भरती असेल किंवा हायकोर्टला असेल त्याचा अनुभव नक्कीच आला असेल, अशी उत्तम अशी टेस्ट सिरीज पण आपण या ठिकाणी काय करणार मित्रांनो, घेऊन येणार आहे कोर्ट लिपिक वरती. आणि कोर्ट लिपिकची जाहिरात ही जानेवारी नंतरच येणार आहे, ही 5223ची. त्याच्यामुळे आता सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर 3 महिने कुणी या संदर्भात चर्चा किंवा जास्त काही हे करू नका. यानंतर कोर्टा संदर्भात मी अपडेट फक्त बॉम्बे हायकोर्ट संदर्भात देईन, बाकी अपडेट काही जास्त देणार नाही. ओके, नमस्कार मित्रांनो, धन्यवाद मित्रांनो. परत भेटू आपण काही नवीन अपडेट, नवीन व्हिडिओ, नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी खाली टेलिग्राम चॅनलची लिंक आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, कारण का त्याच्यामधून तुम्हाला खूप माहिती या ठिकाणी मिळणार असते. ओके, धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय भारत.